राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन दिवस आहे ना जबरदस्त पाऊस पडला आणि आता पुन्हा एकदा दोन दिवस चांगलीच पावसानं विश्रांती दिली. मित्रांनो आता पाऊस पडला म्हणजे पावसाची आवश्यकता होतीच, पण काही ठिकाणी ना लईच अतिप्रमाणात पाऊस झाला, म्हणजे बरेच आमच्या शेतकरी बांधवांची म्हणजे नुकसान पण झाली. आता आमचा जो झर आहे ना त्याचा पाणी फार कमी पडला होता, पण आता भरपूर पाणी वाढलं त्याला पण. आणि विहीरचं पाणी ना आमच्या ते पण जरा खराब झाला होता. मग आता पाऊस पडल्यामुळं मग विहीर फुल भरून आणि पाणी पण आता स्वच्छ झालं आहे. वाळला का चांगला?
हा वाळलाय.
रामदाच्या आई काढते उडीद मोड नाही ना आलं शेंगाली?
आलं काय नाही.
बरं दिसतात का?
आता काय पार फोन ते टाकलं
काही शेंगा पण मग पहिले आपण काढून घेतलायच ना.
आपण मग पाणी झालं उद्या वाळत शेंगा.
तर मित्रांनो आता आमचं हे भुईमुग आहेत ना, आता हे भुईमुग पण काढायला येतील, पण अजून तरी एक आठ दहा दिवस बाकी येते. मग त्याच्यामुळे आम्ही काय करतोय उडीद पेरतोय. हे पाय हे असं उडीद हे आता ह्यात तर काय आपल्याला सांगायची गरज नाही मित्रांनो, हे गावठी राहतं आमचं उडीद. तर मग हे उडीद आहेत ना जास्त पाऊस झाला ना ह्या शेंगा जर वाळल्या ना इरी असं डायरेक्ट मोड येतं ते असं. तर बाकीचा आम्ही काढ आहे, बाकीचा राहिला
त्याच्यावर झटका गेलाय.
त्याच्यावर पण झटका गेला काहीतरी ना, वातावरण खराब होत राहतं आहे. आणि वातावरण नेहमीच हे असा ढगाळ कधी धुक्याचं वातावरण, त्याच्यामुळे मग ह्या पिकाने काय त्या सहन नाही होत. आणि मागच्या वेळेला दाखवला होता आमचा भुईमुग हा. आता हा भुईमुगाला शेंगा किती आता पाहि ना, एखादा झाड उपटून निबारल्याचा नाही पाहि ना शेंगा पाहू बरं आपण निबारल्याचा नाही गागरच का काय झालं तर.
घागरा असतीलच ना.
हां
हा कशा दोन दोन चार चार.
दोन दोन चार चार आहेत पण मग आल्याच निभरून बरं का.
आता येतीलच एवढा आठ दहा दिवस.
अर्धा दिवसात हे चांगलं निभरून गेलं आहे.
हम्म.
तर मित्रांनो आता जवळजवळ आलायच निभरा, एवढ्याच निभारलायच म्हणजे एवढा सात आठ दिवसात पोरी घेऊ काढून बरं. उंदरांचं नुकसान नाही का, उंदरांनी पण नुकसान केले जराशी, त्याच्यामुळं घेऊ काढून पाच सहा दिवस पोरी घेऊ काढून.
लय उंदरांनी खाल्ला.
हा पण पा पावसाचा एवढा देऊ वातावरण जाऊन जरा नाही का.
हा पाण्याचं खरं. हा मी शेंगा वाळा परत.
तर मित्रांनो पुन्हा चार तारीख तारखेपासून पुन्हा हवामान खात्याने ना पाऊस सांगेल ना, त्याच्यामुळं मग. आणि काही गोडवाल राहतं ते आमच्या आता बरेच मित्र म्हणतात गोडवाल तुमच्या ह्या पाव याला पावटा म्हणतात काही काही ठिकाणी, पण हा गोडवाल आहे मित्रांनो, याच्या शेंगा शेम पावट्यावानीच राहते ते. तर चला हा कसा आहे तर थोडा थोडा उडीद ह्या त्या काढायचं काम चालू आहे. आणि पावसाने थोडीशी म्हणजे केलीच थोडीफार नुकसान, पण भुईमुग जर काढायला आला तर ना मग त्या ब पावसानं उतरून जातोय. गबाळ गबाळ झालं पण मग आता काही काढायचं आलं आहे ना.
गबाळ कसं एवढं.
आणि बाकीच्या शेंगा थोड्याशा भिजवल्या त्या पाण्यानं, पण मग त्या खुडून आणि मग इकडं जरा ह्या खडको इकडं फाळे वाळत घातल्या ती ह्या चवळीच्या आणि मुगाच्या ती भरून घेते का
हा मग पार दिलं ना पांगून कोंबडीने.
कोंबडीने बागावल्यात.
हा
आणि वातावरण ढगाळ येतं त्याला काय थोडक्यात जरी आलं तरी भिजेल तर नाही का पाणी.
हा मग एवढा काय काय गोळा करतो ना.
हम्म. राहून राहून ऊनही लय लागत आहे ना.
लय उन्हाचा झटका लागत.
तर मित्रांनो वातावरण ढगाळ आहे पण राहून राहून ढगाळ होत आहे आणि निखारला काय जाम ऊन लागत आहे. मग आता थोड्याशा शेंगा भरल्यात आणि बसलो इकडं सावलीला खळीच्या पाळीला. आधी काय करतोय? गाडी खेळतोय. आधी त्याचा मस्तपैकी गाडी खेळायचं काम चालू आहे पहा. खेळा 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 खेळा. तर आता आहे ना मित्रांनो जवळजवळ संध्याकाळचं पाच वाजलं ती आणि इकडं रामदा चायची झाली स्वयंपाकाची तयारी. ह्या सुक्या करायच्यात का शेंगा?
हा
तर मित्रांनो या पहा ह्या सरवण्या एवढ्या शेंगा, याची आमटी लई भारी होते आणि सुक्या केल्या तरी लई भारी होतात. तर आता आमटी सा सारखी सारखी खाऊन कंटाळा येत आहे ना, मग आज मस्तपैकी हे दाणा आपण मस्त सुकच करू. आज पाच वाजलं तरी रामदास नाही आला अजून.
आला असेल वाटा ना. फिर आदू बा आलाय का?
बरोबर भाऊ आलाय का? आला का?
आलाय आलाय तिथून तो.
आदित्य आदित्य गेला पाय आलाय का?
हम्म.
हो, रामदासची शाळा सुटली आता. चला आता रामदास पण आलाय शाळेतून. पहा किती वाजता सुटली रे?
पाच वाजता.
पाच वाजता ना. मग तुम्हाला काय बरं एवढा टाईम लागत आहे?
मग गावातून यायची ना.
निवांत पोरांबरोबर खेळत खेळत ना. रामदास आमचा सावीला आहे मित्रांनो, सावीला. आणि अजून आहे ना जनावरा रानातच चरते ती. तर मित्रांनो आता गावाकडलं ज्या संध्याकाळचं वातावरण राहत आहे तर एकदमच असा पावसाच्या वेळेस निसर्गरम्य आणि मनमोहक राहत आहे. कारण रानामध्ये अनेक झाडाला लागलेली फुला आणि त्या फुलांवर संध्याकाळच्या वेळी मकरंद चुमण्यासाठी येणाऱ्या मधमाशा, पक्ष्यांचा किलबिलाट, सगळीकडे एकदम हिरवळ आणि संध्याकाळच्या वेळेस आकाशामध्ये आलेलं थोडं थोडं असं काळं काळं ढग आणि वाऱ्यावर डोलणारी ह्या फुला आणि अलगद सूर्यदेव डोंगराच्या त्या साईडला.
आणि पक्ष्यांचा किलबिलाट तर संध्याकाळच्या वेळेस राहतोच मित्रांनो. आणि या वेळेस असणारी या खुरासणीची फुला याने या रानामध्ये सगळी असा पिवळा पिवळा मस्त दिसत आहे. आता पहिल्यासारखे लोक करते नाही, पण पहिलं जास्त प्रमाणात ह्या खुरासणीची फुला केली जायची. अशा प्रकारचा ह्या संध्याकाळचा मनमोहक वातावरण आणि त्यातच संध्याकाळच्या पहारी येणारी हलकीशी पावसाची सर. झाला चहा?
नाही ना, अजून उकळी नाही आली.
तर चला मित्रांनो, आमचा आता संध्याकाळचा चहा चालू आहे. तर चला मित्रांनो, आता आमचा चहा उकळतोय. आणि मित्रांनो, सकाळ संध्याकाळ हा प्रत्येक ठिकाणी आणि गावाच्या ठिकाणी सुद्धा चहा होतोयच. चला मित्रांनो, आता चहा पिऊन घेऊ. तर मग या मित्रांनो चहा प्यायला. ह्या संध्याकाळचं वातावरण होता आणि आपल्या गावाकडे ह्या टायमाला लय भारी वातावरण राहत आहे. पावसाळ्यामुळं सगळीकडं हिरवळ राहते. आणि आपल्या व्हिडिओमधून आहे ना मित्रांनो, एक गावाकडं जुने दिवस आठवतात. जे आमचे मित्र कुठं शहरामध्ये, मुंबई, अनेक लांब लांब कुठं कामानिमित्त असतील, तरी खरंच आमचा व्हिडिओ पाहून गावाकडले आठवण येते मित्रांनो. आणि खरंच गावाकडले दिवस हे चांगलंच राहत होती. असं मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन अस नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, हाईप करा, एक लाईक पण करा मित्रांनो. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.